अंतरवाली सराटी येथे चेअरमन अभिजित पाटलांनी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला दिली भेट. गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी केले. मागील 4 दिवसापासून असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी आपल्या काही कार्यकर्त्यांबरोबर अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. संघर्ष योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट दिली असता त्यांची तब्येत खालावली असून बोलायला बसायला सुद्धा त्राण उरला नाही, मन सुन्न झालं. मराठा समाजाच्या लेकराचं भलं व्हावं म्हणून तडफडणारा जीव बघितला. मनोजदादा, आपण काळजी घ्या, आपली समाजाला गरज आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि समाजाला न्याय द्यावा, ही कळकळीची विनंती अशी चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी सांगितले. मराठा संघर्ष योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाहिले जाते. त्यांची तब्येत खालावत चालल्याने अंतरवाली सराटा येथे मराठा समाजातील लोक आता एकत्र येऊ लागले आहेत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेतली नाही आणि त्यांच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर मात्र महाराष्ट्रात याचा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही, असे सध्या दिसून येत आहे.